नमस्कार मंडळी, आज बनवूया आपण व्हेज बिर्याणी किंवा veg pulao. खूप छान आणि मस्त असं लागते, तुम्ही एकदा करून बघा आणि मग माझ्या कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करा. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. तेल घेतलेलं आहे, तेल चांगलं गरम झालं की कांदा टाकलेला आहे. कांदा उभा चिरून बारीक पातळ चिरलेला आहे. इथे मी भाज्या सांगते तुम्हाला. इथे कांदा, टमॅटो, मी भोपळा घेतलेला आहे, फ्लावर, वाटाणा आणि थोडेसे कॉर्नचे दाणे घेतलेले आहेत. म्हणजे तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते तुम्ही घेऊ शकता. मी फक्त एक्स्ट्राचं फ्लावरच फक्त आणलेलं होतं बाजारातून, म्हणून ते घातलेलं आहे. नाही सर्व घरातलेच भाज्या आहेत. येथे मी मसाला, खोबरं, जिरे आणि धने हे एकत्र भाजून मिक्स वाटलेलं आहे मिक्सरमध्ये. आता हे ते चांगलं भाजू द्यायचं आहे लालसर होईपर्यंत. नंतर आपल्या भाज्या टाकायच्या आहेत. मी भोपळा, कॉर्नचे दाणे, फ्लावर आणि हे घरगुतीच वाटाणा आहे भिजत घातलेला, तो टाकलेला आहे. हे चांगलं असं परतायचं आहे. आणि आपण घरगुत घरात असलेली सोयाबीन हे पण टाकू शकता. मीठ टाकून थोडंसं गरम पाण्यात नंतर पिळायचं आहे. चांगलं परतायचं आणि प्लेट झाकून एक वाफ देऊन नंतर गरम पाणी ओतायचं. इथे आपण चटणी टाकूया. चटणी म्हणा ना लाल तिखट. चांगलं परतून झाल्यानंतर गरम पाणी थोडंसं ओतायचं आणि ताट झाकून थोडंसं शिजू द्यायचं. म्हणजे एक ऐंशी टक्के तुम्ही हे शिजू दे द्यायचं आहे. आता आपण पाणी घेऊया. मी चार तांबे पाणी घेतलेलं आहे आणि अर्धा किलो म्हणजे दोन ग्लास तांदूळ आहे. आणि तांदळाच्या मापानं आपण भाज्या ठरवायच्या आहेत. असं कन्सिस्टन्सी कुठल्याही गोष्टीची एवढी सांगा येत नाही की भाज्या तुम्ही एवढ्या घ्या, म्हणजे तुम्हाला कुठली भाजी जास्त आवडते ती घेऊ शकता, नाही सर्व समप्रमाणात घेऊ शकता. आता भा तांदूळ हा चांगला शिजू द्यायचा. एक ऐंशी टक्के शिजल्यानंतर तांदूळ काढून घ्यायचा आहे. आणि तांदळाच्या पाण्यामध्ये मी म्हणजे तांदूळ शिजवताना मसाले टाकलेले तुम्ही बघितले असतील. तेजपत्ता, मोठी विलायची, लवंग आणि मिरे आहेत. आता ऐंशी टक्के शिजलेला आहे म्हणून मी काढून घेते. एका चाळणीमध्ये घ्यायचे, म्हणजे राहिलेलं पाणी हे खाली निसरून जातं. आता आपण ज्या म्हणजे पातेल्यात भाज्या बनवलेल्या आहेत दुसरे पातेलं न घेता त्यातल्या भाज्या आपण काढून दुसऱ्या ताटात एका घ्यायचं आणि ते जरा थोडंसं स्वच्छ करायचं. आणि आता म्हणजे त्याच भांड्यात हे क भाताची लेअर लावायची, म्हणजे दुसरं पातेलं घाण होणार नाही.
आता भाताची लेअर लावलेली आहे. आता भाज्यांची लावूया. भाज्यांची दोन आणि तांदळाची तीन असं लावूया. भात म्हणा ना तांदूळ चांगला पसरून द्यायचा आणि पुदिना आणि कोथिंबीर टाकायची आहे चिर बारीक चिरलेली. आता भाताची लेअर लावून घेऊया. स्वयंपाकघर अन्नपूर्णा ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा. हा माझा पहिलाच व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सपोर्ट करत राहा. माझे शॉर्ट्स पण खूप छान पुस्तकाचे वाचन हे आहेत, तुम्ही बघत जा. आता मी भाज्याचं दुसरं लेअर लावते. पूर्ण संपूर्ण जे भाज्या होत्या त्या सर्व टाकलेल्या आहेत. आता जो भात थोडासा राहिलेला आहे तो पण टाकून घेतो. भाताची पूर्ण कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. एक पातेलं पूर्ण म्हणजे थोड्याशा भाज्या आणि तांदूळ हे मिक्स करून एक पातेलं भरतं. आता आपण म्हणजे मी अगोदरच एका पाण्यात थोडासा कलर हिरवा घेतलेला आहे आणि हे दुधात केसर भिजत घातलेलं ते थोडंसं झालेलं आहे. म्हणजे ह्याची पण टेस्ट खूप भारी लागते, असं थोडंसं गुळचीट असं. हे पहा, हे तळलेले काजू आहेत. आपण सजावटीसाठी ठेवूया, जर थोडीशी नक्षी करूया म्हणजे छान दिसेल. हा माझा पहिलाच व्हिडिओ असल्यामुळे एवढी परफेक्टन्सी मला आलेली नसेल, तरी पण तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हे बघा, आता तळलेला आपण थोडासा कांदा टाकूया. खूप मस्त भारी दिसते, तसंच लागतंय पण तुम्ही करून पहा. नॉनव्हेजपेक्षा कधीही व्हेज खूप छान लागते. आपण कांदा टाकून घेऊया. तुम्ही म्हणचाल हे पूर्ण तर नॉनव्हेज रेसिपी आहे, पण काही भाज्यांमध्ये फरक असतो. हे बघा, पूर्ण गार्निशिंग झाल्यानंतर मी तवा गरम करून ठेवला होता, त्याच्यावर ते भोग पातेला ठेवलेलं आहे आणि दहा पंधरा मिनटं आपण तसंच ठेवायचे. चला तर मग ताटात वाढून घेऊया आणि खाऊया. फक्त लाईक आणि सबस्क्राईब.